वळूया पुढल्या बातमीकडे. Sanjay Malhotra हे आता रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर असणार आहेत. उद्या शक्तिकांत दास यांचा कार्यकाळ समाप्त होतोय. Sanjay Malhotra हे विद्यमान केंद्रीय महसूल सचिव आहेत. अकरा डिसेंबरला ते आपला पदभार सांभाळतील. Sanjay Malhotra कोण आहेत आपण थोडक्यात पाहूया. प्रशासकीय सेवेतलं मोठं नाव, राजस्थान कॅडरचे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I A S अधिकारी, कानपूरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथून कम्प्युटर सायन्समध्ये अभियांत्रिकीची पदवी, त्यानंतर अमेरिकेच्या प्रिन्स्टन विद्यापीठातून सार्वजनिक धोरणाबाबतची पदव्युत्तर पदवी त्यांनी संपादन केली. ऊर्जा, वित्त, कर, माहिती तंत्रज्ञान, खाणी इत्यादींसंदर्भात विविध क्षेत्रांमध्ये ते कार्यरत आहेत. अर्थमंत्रालयात महसूल विभागात ते सध्या सचिव म्हणून कार्यरत होते. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत वित्तीय सेवा विभागात सचिवपद त्यांनी भूषवलेलं आहे. राज्य आणि केंद्र सरकारमधील वित्त आणि कर आकारणी या क्षेत्रातील त्यांना व्यापक अनुभव आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांच्या संदर्भात कर धोरण तयार करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे.